नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपली शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा समाजशास्त्र म्हणजेच इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची द्वितीय घटक चाचणी म्हणजेच आकारिक चाचणी क्रमांक दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी चालू शैक्षणिक वर्षासाठी दोन हजार चोवीस पंचवीसची आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपला हा पेपर घेतला जाणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन दोनच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला या चॅनलवर सहज उपलब्ध होतील. इयत्ता सातवी समाजशास्त्र द्वितीय घटक चाचणी प्रश्न पहिला, इतिहास आणि नागरिकशास्त्र या विषयावर आधारित सुरुवातीचा पहिला दुसरा प्रश्न आहे. बघा, पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, औरंगजेब छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने जेरीस आला होता. दुसरं, गोव्याच्या लढाईत पराक्रमाची शर्त करणारा येसाजी कंक होता. तीन, शासनाची आर्थिक मदत घेणाऱ्या शाळांमध्ये धार्मिक शिक्षण सक्तीचे करता येत नाही. दुसरं, नावे लिहा. एक, महाराजांनी बांधलेला माळवण जवळील जलदुर्ग. उत्तर आहे सिंधुदुर्ग. दुसरं, पोवाड्याद्वारे शिवाजी महाराजांची महती सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले. तिसरं, बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण, बंदी प्रत्यक्षीकरण. त्यानंतर प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी, चार गुणांसाठी आहेत, दोन दिलेले आहेत, दोन दोन गुणांसाठी. एक, रोहिड खोऱ्याच्या देशमुखास शिवाजी महाराजांनी कोणती ताकीद दिली? उत्तर, रयतेची काळजी घेतली नाही तर मुघल सैन्य येईल, लोकांना कैद करेल आणि त्याचे पाप तुमच्या माथी बसेल, अशी ताकीद महाराजांनी रोहिल खोऱ्याच्या देशमुखांना दिली. पुढचं, चौदा वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव केला. उत्तर, बालकांचे शोषण थांबवण्यासाठी विशेष तरतूद करून बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. म्हणूनच चौदा वर्षाखालील बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव केला आहे. अशा पद्धतीने इतिहास आणि नागरिकशास्त्राच्या वर आधारित आपण हे प्रश्न सोडवलेले आहेत. आता पुढं भूगोलावर आधारित प्रश्न. चौथा प्रश्न, चूक असल्यास दुरुस्त करून लिहा खालील विधाने. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे बघा. एक, वाघ, सिंह यासारखे मांसभक्षक प्राणी विषुववृत्तीय प्रदेशात जास्त आढळतात. उत्तर चूक. वाघ, सिंह यासारखे मांसभक्षक प्राणी मोसमी व गवताळ प्रदेशात जास्त आढळतात. या पद्धतीने आपण जर उत्तर लिहिलं आहे की आपल्याला दोन गुण मिळतील. पुढचा प्रश्न दोन गुणांसाठी, वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान लहान असतात. उत्तर आहे चूक. वसंत संपात व शरद संपात स्थितीत दिनमान व रात्रमान समसमान असतात. त्यानंतर पाचवा प्रश्न, तक्ता पूर्ण करा. दोन गुणांसाठी मूळ खडक घटक आणि मृदा निर्मितीची भूमिका स्पष्ट करायची आहे. पहिलं मूळ खडक. मूळ खडकाच्या विदारणातून मृदेचा प्रकार ठरतो. दुसरं सेंद्रिय खत. सेंद्रिय खताद्वारे मृदेतील सामूचा तोल राखतात. त्यानंतर पुढचा प्रश्न शेवटचा, कारणे द्या. तीन गुणांसाठी. एक, मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. उत्तर, कारण मोसमी प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांपासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. या प्रदेशातील तापमानाची व पर्जन्याची स्थिती अनेक पिकांच्या वाढीसाठी अनुकूल असल्याने मोसमी प्रदेशात शेती व्यवसाय करतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची समाजशास्त्र या विषयाची आकारिक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर होणाऱ्या परीक्षेच्या म्हणजे संकलित मूल्यमापन दोनची द्वितीय सत्राची परीक्षा पाहण्यासाठी, प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. Thank you.